मित्रांनो नमस्कार. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट नावाचा चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या या चॅनलवर आपण नेहमी वेगळे विषय घेऊन येत असतो आणि त्याच मालेतला आणखी एक विषय मी आज तुमच्यापुढे घेऊन आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन सरकार अस्तित्वात आल्यापासून त्यांनी अनेक नवीन कार्यक्रम दिले आहेत. म्हणजे 100 दिवसाचा कार्यक्रम असेल, 150 दिवसांचा कार्यक्रम असेल, काही उद्दिष्ट निर्धारित करून त्याप्रमाणे वाटचाल करायचा, त्याप्रमाणे आढावा घेऊन कामकाजात सुधारणा करायचा प्रयत्न महाराष्ट्र शासनामार्फत करण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने विविध विभाग कामाला लागलेले आहेत. आता सार्वजनिक आरोग्य विभाग हा सुद्धा त्याच्यातलाच एक महत्त्वाचा विभाग आहे, कारण जनतेच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या या विभागामध्ये 100 दिवसांचा एक कृती कार्यक्रम आखून देण्यात आलेला होता आणि त्या अनुषंगाने महिलांची तपासणी, महिलांच्या आरोग्याबाबत एक सजगता निर्माण करणे, महिलांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणे आणि त्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना योग्य ते उपचार, योग्य ते मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचा एक कार्यक्रम सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत हाती घेण्यात आलेला होता. आणि आता गेल्या 1-2 महिन्यापूर्वीच त्याचे निष्कर्ष समाज माध्यमांमध्ये मांडून पुढील उपाययोजनांबाबत काय कार्यवाही करायची यासाठी एक रोडमॅप, ज्याला असं आपण म्हणतो कृती कार्यक्रम, तो निर्धारित करण्यात आला आहे. आता हा जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये जवळपास 1 कोटी महिलांची कर्करोगासाठी तपासणी करण्यात आलेली आहे आणि ह्या मधून साधारण 1,14,777 महिला ह्या कर्करोगाशी संबंधित संशयित अशा आढळून आलेल्या आहेत की यांना कर्करोग असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्या 1,14,777 महिलांपैकी 1,575 रुग्णांची biopsy करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये 793 महिलांना कर्करोग असल्याचं निदान स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामधील 285 रुग्णांवर आरोग्य संस्थांमध्ये उपचार सुरू आहेत आणि उर्वरित रुग्णांना उपचारासाठी संबंधित रुग्णालयाकडे पाठवण्यात आलेलं आहे. आता आपण पाहतो की समाजामध्ये, कुटुंबामध्ये महिला स्वतः आपल्या आरोग्याची हेळसांड करतात आणि कुटुंबीयसुद्धा महिलांना नेहमी गृहीत धरत असतात आणि त्यामुळे महिलांच्या आरोग्याबाबत अशी समाज स्तरावर, कुटुंब स्तरावर एक प्रकारची अनास्था, एक प्रकारचं दुर्लक्ष आपल्या सर्वांच्या निदर्शनास येतं.
आणि हे आता आपण थांबवायला हवं आणि महिलांनासुद्धा जीवनाचा आनंद घेता आला पाहिजे. आरोग्याबद्दल त्यांचं सकारात्मक असं मत असून त्यांनी आरोग्याबद्दल काळजी घेतली पाहिजे. अशा प्रकारचं प्रोत्साहन शासनामार्फत, समाजामार्फत आणि कुटुंबामार्फतसुद्धा इथून पुढे जरूर झालं पाहिजे, आलं पाहिजे, असं मला या निमित्ताने तुम्हाला सांगायचं आहे. आता शासनाने जे हे महिलांच्या आरोग्याबाबत जनजागरणाचा कार्यक्रम हाती घेतला होता, त्याच्यामध्ये महिलांचं हिमोग्लोबिनचं प्रमाण काय आहे ते तपासणं, त्यांचा रक्तदाब तपासणं. आता महिलांमध्ये anemia आढळून येतो, म्हणजे लोहाची कमतरता असते. मग ह्या सगळ्या माध्यमातून स्त्रियांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. त्यामुळे महिलांचं हिमोग्लोबिन जर कमी असेल तर त्यांना योग्य तो पोषक आहार मिळायला हवा. त्याच्यामध्ये त्या anemia ग्रस्त असतील तर त्यांना लोह, फॉलिक ॲसिडच्या गोळ्या उपलब्ध करून द्यायला हव्यात. त्यांच्यामध्ये रक्तदाब, उच्च रक्तदाब दिसून येत असेल तर त्या प्रकारचं त्यांना गोळ्या देऊन किंवा त्यांनी आपली जी जीवनशैली आहे त्या जीवनशैलीमध्ये बदल करून आरोग्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहून योग्य वेळी चौरस आहार घेऊन त्याच्यानंतर आपल्या शरीराला आपल्या वयोमानानुसार योग्य असे व्यायाम करून, फिरायला पायी चालत जाऊन अशा पद्धतीने आपल्या जीवनशैलीत बदल करून त्या हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढवू शकतात. त्याच्यासाठी खजूर आहे, बीट आहे, शेंगदाणे आणि गूळ आहे, या आहाराने हिमोग्लोबिनचं प्रमाण शरीरातलं वाढू शकतं. उच्च रक्तदाब कमी करण्यासाठी व्यायाम करणे, फिरायला जाणे, विविध प्रकारचे जे आपल्यावर स्ट्रेस येऊ शकतो, ताणतणाव येऊ शकतो, अशा प्रसंगापासून दूर राहणे किंवा त्यावेळेस शांततेने परिस्थिती हाताळणे आणि anemia ग्रस्त असतील तर फोलिक ॲसिडच्या गोळ्या आहेत, इतर काही वैद्यकीय उपचार आहेत, औषधं आहेत, त्यांचा उपयोग करून घेऊन ह्या आपल्या आरोग्याच्या बाबत आपण सजग राहू शकतो. असा महिलांमध्ये आत्मविश्वास आरोग्य विभागामार्फत निर्माण करायचं काम चालू आहे. आणि दररोज साधारण 800 ते 1000 अशा आरोग्य शिबिरांचं आयोजन संपूर्ण राज्यात करण्यात येत असून महिलांमध्ये आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणे असा या आरोग्य शिबिरांचा हेतू आहे. आणि याच्यामध्ये महिलांमध्ये जर रक्तदाब दिसून येत असेल, महिलांमध्ये हिमोग्लोबिनची कमतरता दिसून येत असेल तर अशा पद्धतीने त्या महिलांची नोंद ठेवून त्या महिलांना आरोग्य विभागामार्फत मार्गदर्शन आणि त्यांची पुन्हा तपासणी अशा पद्धतीचं काम सुरू असलेलं राज्यात पाहायला भेटत आहे. त्यामुळे आरोग्य विभागाला आपण धन्यवाद देऊया. महिलांच्या आरोग्याबद्दल सजगता, सावधानता बाळगूया. महिलांमध्ये उद्भवणारे जे cancer आहेत, मग गर्भाशयाचा cancer असेल, स्तनांचा cancer असेल किंवा इतर जीवनशैलीमुळे निर्माण होणाऱ्या इतर प्रकारच्या व्याधी असतील, त्या व्याधींबद्दल आपण आपल्या कुटुंबातील महिला असतील, ताई माई अक्का असतील, पत्नी असेल, वहिनी असेल, काकू असेल, काकी असेल, आत्या असेल, मावशी असेल, चुलत बहीण असेल, चुलत चुलत बहीण असेल, मावस बहीण असेल, आपल्या सहकारी महिला असतील, आपल्या मैत्रिणी असतील, आपल्या कुटुंबातल्या सदस्य असतील, हे जे कोणी असतील त्या सर्वांना आपण आरोग्याबद्दल जागरूक राहण्याबद्दल, शासन स्तरावर आरोग्य विभागामार्फत केल्या जाणाऱ्या कामाबद्दल माहिती करून देऊन त्यांचा आरोग्य विमा आहे का, त्यांनी आपण जे म्हणतो की विम्याचं कवच आपल्याला लाभायला हवं, तसे विमा, तो विमा आहे का, का केवळ गुंतवणूक म्हणून विम्याकडे पाहिलेला आहे. आपल्या आरोग्याच्या बाबतीत आपण दक्षता घ्यायला हवी, कारण समजा अपघात झाला किंवा काही व्याधी उद्भवल्या तर रुग्णालयांचा खर्च आपल्याला झेपायला हवं, त्यामुळे तशा प्रकारचा विमा त्यांनी करून घेतला आहे का याबाबत आपण थोडी माहिती घ्यायला हवी, त्यांना मदत करायला हवी. आणि आपल्या संपूर्ण पृथ्वीचं जे अर्धांग आहे, समाजाचं जे अर्धांग आहे, कुटुंबाचं जे अर्धांग आहे, अशा अर्धशक्ती असलेल्या, म्हणजे आपण जे म्हणतो अर्धनारी नटेश्वर, त्याप्रमाणे अर्धी शक्ती किंवा अर्ध जे वातावरण आहे, अर्धी पृथ्वी व्यापलेल्या ह्या महिलांबद्दल आपण मनात सकारात्मक भाव, आदराचा भाव, कृतज्ञतेचा भाव बाळगायला हवा. आणि कर्करोग असतील, विविध इतर व्याधी असतील, त्यापासून महिला दूर कशा राहतील याबद्दल त्यांना आपणही थोडं मार्गदर्शनपर, प्रोत्साहनपर दोन शब्द बोलायला हवेत असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवायला विसरू नका. अनवट वाटेवरचे प्रवासी व्हा, वाटसरू व्हा, वारकरी व्हा. जास्तीत जास्त समविचारी चांगल्या विचारांच्या लोकांना यामध्ये जोडत राहा आणि हा चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय.